साहित्य संमेलन आहे, त्यात माझ्या या कवितेची निवड झाली. हरिभगिनी वृत्त. ऐक टाकते सवाल पहिला, ऐक टाकते सवाल पहिला, जवाब याचा देई ग. विणुनी जाळे त्यात पारधी, सावध कैसा होई ग. उत्तर येते कोणाला? उत्तर देऊ शकता बरं?
नाही.
पारध होतो विणता जाळे, माणूस त्यासी म्हणती ग. मच्छरदानी ओढून घेई, सावज होई राती ग. तर दुसरं, चार पाय हो असती तिजला, दोन हातही असती ग. रावरंक ही तंटा करती, तिला मिळवण्यासाठी ग.
खुर्ची.
काय आहे?
खुर्ची.
खुर्ची. त्याचं उत्तर काव्यात्मक बघा. ऐक सांगते जवाब याचा, तुला लागली मिरची ग. चार पाय अन दोन करांनी मिळून होते खुर्ची ग.
वा वा वा.
भक्त पुजारी नसे कुणी तो, आता पुन्हा तिसरं कडवं कोडं. भक्त पुजारी नसे कुणी तो, तरी वाजवी घंटा ग. विचार करुणी नाव तयाचे, सांग कोण ते आहे ग. कंडक्टर. थांब्यावरती मला भेटतो, त्यात कशी नवलाई ग. गाडीचा जो वाहक असतो, रोज वाजवी घंटा ग.
वा.
आता आजच्या वाहकांना काही एका घंटी नाही वाजवली. नंतर घंटी नाही वाजवली. रंगबिरंगी आणि पांढरा असतो त्याचा सदरा ग. एक कानही असून सुद्धा मोठा आहे तो राग. काय आहे? कप. कप. शिवाय, आता उत्तर आहे त्याचं. शिवाय त्याच्या करमत नाही, लाज येतसे गाली ग. शिवाय त्याच्या करमत नाही. बाबासाहेब, चहाशिवाय करमत नाही ना? शिवाय त्याच्या करमत नाही, लाज येतसे गाली ग. चहा ओतते कपात प्याया, सकाळच्या मी वेळी ग. आता शेवटचा आहे. कृष्णमुखी पण गौरवर्णती, कृष्णमुखी पण गौरवर्णती, करी जनांना गारद ग. जिकडे जाई तिकडे लावी आग जशी ती नारद ग. काय आहे?
तुळस. नाही, तुळस नाही.
माचीस.
माचीस. माचीस.
माचीस.
हा.
यक्ष प्रश्न हा असे तरीही उत्तर याचे सोपे ग. माचीस मधली काडी आहे कृष्णमुखी गौरांगी ग. माचीस मधली काडी आहे कृष्णमुखी गौरांगी ग. धन्यवाद.
गौरांगी.